जिल्ह्यात लातूर जिल्ह्यामध्ये पावसामुळे काय घडलेलं आहे पाहूया. पावसामुळे उदगीर तालुक्यातील धडकनाळ आणि बोरगावामध्ये पुराचं पाणी शिरलंय. बोरगावात पाण्यामुळे संपूर्ण गावाला तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. गावाच्या चोहोबाजूनं पाण्यानं वेढा घातलेला आहे. उदगीर ते मुक्रमाबाद देगलूर जाणारा रस्ता बंद झालेला आहे.
सारखं नांदेडचा कंट्रोलचा फोन यायला ना.
धडकनाळचा पूल पाण्याखाली गेल्यानं रस्ता पूर्णपणे बंद झालेला आहे. वाहतूक ठप्प झालेली आहे. बोरगाव जवळील नदीनं रौद्ररूप धारण केल्यानं गावात पाणी शिरलेलं आहे. त्यामुळे घरांचं तसंच शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं आहे. शेतं देखील पाण्याखाली गेलेली आहेत. पुलावरूनही पाणी वाहू लागल्यानं पूलही वाहतुकीसाठी बंद करण्यात आलेला आहे. उदगीर तालुक्यातली ही दृश्य आहेत. उदगीरमध्ये देखील मुसळधार पावसानं रौद्ररूप धारण केलं आणि तिथं पाणी साचलेलं आहे.
सरळीकरण एवढं चालू डायरेक्ट.
बोरगाव तसंच धडकनाळ इथं देखील पुराचं पाणी शिरलेलं आहे. या गावांना चोहोबाजूनं पुराच्या पाण्यानं वेढा घातलेला आहे.
सारखं नांदेडचा कंट्रोलचा फोन यायला ना.
गावातही पाणी शिरलेलं आहे. पुलावरून पाणी वाहू लागलेलं आहे. त्यामुळे उदगीर ते मुक्रमाबाद देगलूरला जाणारा रस्ता बंद झालेला आहे. वाहतूक तिथली ठप्प पडलेली आहे. या पावसाचा जनजीवनावरही मोठा परिणाम झालेला आहे. घरांचं नुकसान झालेलं आहे तर शेतकऱ्यांचंही मोठं नुकसान झालेलं आहे.